आपल्या आयुष्यात आपण दररोज अनेक लोकांना भेटत असतो. काही लोक आपल्याला आनंद देतात, प्रेरणा देतात, आपल्यावर प्रेम करतात, तर काही लोक आपल्याला खचवतात, आपलं मन दुखावतात, आपल्या प्रगतीत अडथळा आणतात. पण खरी अडचण ही असते की कोण आपल्यासाठी खरंच चांगलं आहे आणि कोण फक्त मुखवटा लावून आपल्याजवळ आहे हे ओळखणं. आज आपण हाच महत्त्वाचा विषय समजून घेऊया, कारण माणसं वेगवेगळी असतात. मग प्रश्न असा, आपल्या आयुष्यातील चांगले आणि वाईट लोक कसे ओळखायचे? आज आपण याचंच उत्तर शोधणार आहोत. 1. वाईट लोक ओळखण्याची लक्षणं. सतत नकारात्मक लोक. तुम्ही काही नवीन काम सुरू कराल, ते म्हणतील, हे होणार नाही, हे खूप कठीण आहे, तुझ्यात दम नाही. अशा लोकांमुळे आत्मविश्वास कमी होतो. उदाहरण, तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करायचं ठरवलं, खरा मित्र म्हणेल, जपून पावलं टाक, पण मी तुझ्यासोबत आहे. स्वार्थी लोक. वाईट माणूस म्हणेल, तू अपयशी होणारच. हे लोक फक्त त्यांना गरज असेल तेव्हाच जवळ येतात, काम झालं की गायब. उदाहरण, तुम्हाला मदत हवी असेल तेव्हा ते सापडणार नाहीत, पण त्यांना काही हवं असेल तर पहिल्यांदा तुमच्याकडे येतील. तुलना करणारे लोक. हे लोक तुमच्या यशावर पाणी फेरतात. तुम्हाला बढती मिळाली, ते म्हणतील, काय विशेष, अमुक तर परदेशात गेला. असा माणूस तुमचा आनंद हिरावून घेतो. गॉसिप करणारे लोक. समोर गोड बोलतात, मागे तुमचं नाव खराब करतात. मानसशास्त्र सांगतं, जो इतरांबद्दल सतत वाईट बोलतो तो तुमच्याबद्दलही बोलतोच. थकवणारे लोक. एखाद्या व्यक्तीशी बोलून झाल्यावर तुम्हाला मन जड वाटतं, ऊर्जा कमी होते. ही सगळ्यात मोठी खूण आहे की तो माणूस तुमच्या जीवनात योग्य नाही. नियंत्रक लोक. काही लोक तुमच्या निर्णयावर ताबा ठेवतात, हे कर, हे करू नको.
अशा लोकांमुळे आपण स्वतःचं जीवन जगणं विसरतो. मत्सरी लोक. तुमचं यश त्यांना सहन होत नाही. समोरून कौतुक करतील, पण मनात जळफळाट होतो. मानसिक ब्लॅकमेल करणारे लोक. मी तुझ्यासाठी इतकं केलं आणि तू मला विसरलास? हे लोक गिल्ट वापरून आपला स्वार्थ साधतात. जसे एखाद्या नातेवाईकाने तुम्हाला मदत केली असेल, पण त्याचबरोबर तोच जर वारंवार हे जाणवून देत असेल. 2. चांगले लोक ओळखण्याची लक्षणं. प्रेरणा देणारे लोक. त्यांच्याशी बोलल्यावर उत्साह वाढतो. ते म्हणतात, तू करू शकतोस, मला तुझ्यावर विश्वास आहे. उदाहरण, अब्दुल कलाम सरांना त्यांच्या शिक्षकांनी प्रोत्साहन दिलं, म्हणूनच ते सायंटिस्ट झाले.
संकटात सोबत करणारे. आनंदात सगळेच येतात, पण खरे लोक दुःखात उभे राहतात. उदाहरण, तुमच्या व्यवसायात नुकसान झालं तरी खरा मित्र म्हणेल, "चला परत सुरू करू, मी तुझ्या बाजूला आहे." तुम्हाला जसे आहात तसे स्वीकारणारे. चुका असल्या तरी तुम्हाला नाकारत नाहीत. तुम्हाला मुखवटा घालण्याची गरज वाटू देत नाहीत. प्रामाणिक टीका करणारे. ते चुका दाखवतात, पण तोडण्यासाठी नाही, सुधारण्यासाठी. जसे गुरु शिष्याला मार्गदर्शन करतात. तुमच्या यशात आनंद मानणारे. तुमच्या प्रगतीवर जे मनापासून खुश होतात त्यांना जपा, कारण ते तुमच्या जीवनातील खरे हिरो. मानसशास्त्र सांगतं की आपण ज्या लोकांच्या सहवासात राहतो त्यांचं थेट प्रतिबिंब आपल्या मनावर उमटतं. नकारात्मक लोक बरोबर ताण, भीती, नैराश्य. सकारात्मक लोक बरोबर आत्मविश्वास, ऊर्जा. लोक ओळखण्याच्या तीन परीक्षा. 1. Time test. वेळ गेल्यावर खरं रूप उघडतं. 2. Stress test. संकटात कोण उभं राहतं ते बघा. 3. Success test. तुमच्या यशावर कोण खुश होतं, कोण जळतं ते पहा. महाभारतातही हेच दिसतं. अर्जुनकडे कृष्णासारखा मित्र होता, जो त्याला नेहमी योग्य मार्ग दाखवत होता. अर्जुन शंका घेत होता, घाबरत होता, पण कृष्णाने त्याला गीतेचं ज्ञान देऊन पुन्हा उभं केलं. याच्या उलट दुर्योधनाकडे शाकुनीसारखा मामा होता, जो नेहमी त्याच्या मत्सराला खतपाणी घालत होता, चुकीचा मार्ग दाखवत होता. आणि त्याच सल्ल्यामुळे अखेरीस दुर्योधनाचं राज्यही गेलं आणि त्याचं आयुष्यही संपलं. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे मावळे हे खरे साथीदार होते. संकटातही साथ न सोडणारीस. स्वतःला विचारा, हा माणूस माझं मन हलकं करतो की जड? तो माझ्या प्रगतीत खुश होतो की जळतो? तो माझ्या चुका दाखवतो पण मला सुधारायला मदत करतो का? मी त्याच्यासमोर माझं खरं रूप दाखवू शकतो का? शेवटचा संदेश, वाईट लोकांना दूर करणं म्हणजे त्यांचा द्वेष करणं नाही. ते आपल्यासाठी योग्य नाहीत हे समजून अंतर ठेवणं आणि चांगल्या लोकांना जपणं म्हणजे त्यांच्या ऋणात जगणं. कारण आयुष्य सुंदर बनवतात तेच आपल्याला उभं करणारे लोक. म्हणून जो तुम्हाला खचवतो त्याच्यापासून अंतर ठेवा, जो तुम्हाला उभं करतो त्याला हृदयात जपा. लक्षात ठेवा, वाईट लोक तुमचं जीवन कडू करतात, पण चांगले लोक तुमचं जीवन मधुर करतात. म्हणून योग्य निवड करा, योग्य लोक जपा.